आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात बंदचा एल्गार, शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला विराट मोर्चा. टीईटी परीक्षेच्या जाचक अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी धुळे जिल्ह्यातील शिक्षकांनी आक्रमक भूमिका घेत शाळा बंद आंदोलन पुकारलंय आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. या आंदोलनाचा भाग म्हणून शहरातील कल्याण भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या भव्य मोर्चामध्ये तहसील मोर्चामध्ये जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आलेले तब्बल 5000हून अधिक शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वर्षानुवर्ष ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या शिक्षकांवर लादण्यात आलेली टीएटीची अट अन्यायकारक असून ती तातडीनं रद्द करावी या मागणीसाठी शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेल्या या मोर्चाद्वारे शिक्षकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन प्रशासनाला दिलंय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असा ठाम विश्वास इशारा यावेळी विविध शिक्षक संघटनांच्या नेत्यांनी दिला आहे. या आंदोलन प्रसंगी धुळे जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटना तसेच शिक्षकेतर कर्मचारी संघटना, राजकीय पक्ष संघटना यांनी या आक्रोश मोर्चाला पाठिंबा दर्शवला असून अतिशय शिस्तीत व शांततेत मोर्चा यशस्वी झालाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मी बापू पारधी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक व माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उर्दू शिक्षक संघटना समन्वय समितीमध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सक्रिय सहभाग आहे. आणि या महाराष्ट्रातून आज 5 डिसेंबर शाळा बंद आंदोलन व भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा या 1100 आहेत व माध्यमिक शाळा 600 खाजगी प्राथमिक त्याच्यात आहेत, उर्दू शाळा आहेत आणि असे या धुळे जिल्ह्यातून जवळजवळ 5000 शिक्षक या भव्य आंदोलनामध्ये व मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आताच अजून वेळ झाली नाही तरी सुद्धा म्हणजे हजारोच्या संख्येने शिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मागणी काय आपली?
आमची मागणी 1 सप्टेंबर 2027 पूर्वी शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण झाली पाहिजे. हे जे सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण केलेली आहे आणि 23 नोव्हेंबरला टीईटीच्या परीक्षेला जाताना आमचा एक प्राथमिक शिक्षक संदीप पवार यांना जीव गमावा लागला आणि त्यामुळे शासनाला आम्ही एकच इशारा देऊ शकतो यावेळेस की जर टीईटी रद्द केले नाही, आज आम्ही लाखोच्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये शाळा बंद करून मोर्चा काढून जर आम्ही इशारा देत आहोत आणि जर भविष्यात टीईटी रद्द केली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू असं शासनाला आम्ही जाहीर करतो.
म्हणून माझी एक विनंती अशी असेल की शासनाला आपण आमच्या वतीनं अवगत करावं की 2013 पूर्वी जे बांधव लागलेले आहेत त्यांना हा निर्णय लागूच होत नाहीये, कारण की शासनाने पत्र काढलं आणि RT 2009ला लागलेला आहे.
इकडे सरक झेंडे.
तर विनंती एवढी असेल की आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं शासनापर्यंत आमच्या भावना पोहोचवाव्यात की 2013 पूर्वी जे बांधव आहेत त्यांना हा नकोय आणि पदोन्नती संदर्भात जो तुमचा निर्णय असेल तो काळानुरूप शिक्षक तो स्वीकारतील, तो विषय नाही. आम्हाला गुणवत्तेबाबत आम्ही नेहमी स्वीकार, आम्ही शासनाच्या आव्हानाला आम्ही नेहमी प्रतिसाद देतो. फक्त विनंती एवढीच आहे की 2013 पूर्वी जे बांधव आहेत त्यांच्यामध्ये जी द्विधा मनस्थिती झालेली आहे ती दूर करावी, यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. की हा 2009ला आणला, त्याची अंमलबजावणी 2013ला झाली. शासनाने 2013ला पत्र काढलं की सर्व शिक्षकांनी TET देणं बंधनकारक आहे. मीनवाईल 2 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आलं.
कोर्टात कोण गेलं?
हा नाही, ते जे बांधव गेले ते.
5 डिसेंबर 2025ला शाळा बंद आंदोलन व भव्य मोर्चा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उर्दू शिक्षक व सर्व शिक्षकेतर कर्मचारी मिळून काढलेला आहे. 1 सप्टेंबर 2027 पूर्वी शिक्षकांनी TET उत्तीर्ण व्हावं असं मान्य सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला. TETची परीक्षा द्यायला जात असताना मनामध्ये भीती होती आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला सर. आणि आमची 33-35 वर्षे सेवा झाली आणि आता TET ज्यावेळेस आम्ही सेवेत आलो त्यावेळेस आम्ही शैक्षणिक पात्रता पूर्ण करून परीक्षा देऊनच जिल्हा परिषदला जॉईन झालो. मग आता TETचं भूतकाळ असं आमच्या प्राथमिक शिक्षकांना वाटतं, म्हणून हा TETचा आदेश रद्द व्हावा अशी आमची तमाम महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आमची मागणी आपण शासनापर्यंत पोहोचवावी अशी मी विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.